Book broचा हा भाग अगदी अनपेक्षितरित्या मी शूट करतोय. साधं कारण असं आहे की मी निघालो आहे पुण्याहून त्रिवेंद्रमला आणि एक पुस्तक मी नेहमी माझ्याबरोबर घेतो आणि बरेच दिवस अर्धवट चाललं गेलं होतं पण नीट वाचलं नव्हतं, म्हणून एक पुस्तक मी हातात घेतलं आणि जे बऱ्यापैकी माझं वाचून झालं. माझं स्पीड बरं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे बँगलोरच्या airport ला कनेक्टिंग flight ची वाट बघण्याच्या काळामध्ये हे अशोक गुप्ते सरांचं जे पुस्तक आहे, अतिशय वेगळं त्याचं शीर्षक आहे, थोडंसं अवघड देखील आहे, चिंतनझुंबराची प्रकाशवलये. आणि ते शीर्षक जसं अवघड आहे तसं अख्खं लेखन आहे असं मी म्हणणार नाही. फक्त ते लेखन जसं शीर्षक आपल्याला हळूहळू समजून घ्यायला लागेल असंच हळूहळू समजून घेणारं अतिशय चिंतनशील, प्रवाही असं सगळं आहे. मुळात मला सांगायला पाहिजे की हे ललित लेख आहेत, याच्यात काही आठवणींचे लेख आहेत, काही लेख त्यांच्या दोन नातींवरचा लेख एक मला आत्ता मी वाचला, तो खूप छान आहे आणि तशी व्यक्तिचित्रही आहे. अशोक बागव्यांवरचा एक आहे. अगदी गंमत म्हणजे मी आत्ता अगदी जस्ट पुन्हा एकदा इथे बसून चाळत होतो. हा बघा, हा airport आहे बँगलोरचा, जिथे मी आत्ता बसलो आहे एका टोकाला, त्यामुळे तुम्हाला मला शूट करून दाखवता येत आहे. तर एक सद्गुरू सुब्बय्या स्वामी म्हणून जे आहेत, कारण एक अध्यात्माचा ओढा देखील अशोक गुप्त्यांचा जो आहे तो या सगळ्या लेखामधनं दिसतो. तर सद्गुरू सुब्बय्या महाराज म्हणून आहेत. तर अगदी मी सहज इथे बसल्यावर म्हटलं काय वाचूया, आणि पान उघडलं तर समोर आलं मला, म्हणजे हा कसा योगायोग असतो, समोर असतो की अशा या थोर महात्म्यानं म्हणजे सद्गुरू सुब्बय्या महाराजांनी बंगळुरू इथे दिनांक 25/8/19 रोजी आपला देह ठेवला. आणि त्याच बँगलोरच्या airport वर मी आत्ता बसून तुमच्याशी हे बोलतोय.
मुळात कवी बी, जे मराठीतील जुने प्रसिद्ध कवी, त्यांचे हे नातू अशोक गुप्ते, आणि त्यामुळे कवितेचा, अध्यात्माचा सगळा त्यांना वारसाच घरातनं करता आलेला आहे. आणि त्यामुळे त्यांचं जे प्रेम आहे कवितांविषयी त्या या ललित लेखांमध्येही आहे. कविता वाचावी कशी याच्यावरचा त्यांचा लेख मला फार आवडला. आणि कविसंमेलनांच्या निमित्ताने त्यांनी तो खूप विनोदी लेख झाला आहे, त्यांनी कवींची हजेरीच घेतली आहे. त्याचं शीर्षक मी तुम्हाला नुसतं सांगतो. त्याचं शीर्षक आहे शर्म से कहो हम कवी है. म्हणजे मला वाटतं शीर्षकच पुरेसं करतं बोलकं आहे. पण मूलतः या लेखांचा जो पिंड आहे तो गंभीर आहे आणि अतिशय गंभीर असून देखील सहज सोप्या भाषेतला आहे. म्हणजे अध्यात्म म्हणजे नक्की काय याच्यावरचा एक ललित लेख आहे. तर त्यातलं त्यांच्या मताने काय अध्यात्म हे तुम्ही पुस्तकात वाचा. पण मला जे तुम्हाला मुळात त्याच्या आधीचा एक पॅरेग्राफच वाचून दाखवायला आता आवडेल की अध्यात्माकडे का तुम्हाला जावंसं वाटतं मुळात आधी, हे सांगताना अशोक सर लिहितात, हल्ली लोकांच्या मनात नैराश्य, वैफल्य फार लवकर घर करतं. साधी बस 5-10 मिनटं उशिरा आली तरी माणूस चिडचिडा होतो. आत्ता मी इथे या बँगलोरच्या airport वर आहे, तुम्ही हे बघू शकाल. आणि इथे जरा मी शांत भागात आलो आहे म्हणून बोलतोय तुमच्याशी, पण खरंच इतके इथेही लोकं चिडचिड करतात. कनेक्टिंग flight असेल तर BP सगळ्यांचं वर गेलेलं असतं. आणि मलाही भान ठेवायचं आहे ना, तर माझी flight मध्ये चुकायची, पण पटकन तरी तुम्हाला हा परिच्छेद एक ऐकवतो. हल्ली लोकांच्या मनात नैराश्य, वैफल्य फार लवकर घर करतं. साधी बस 5-10 मिनिटे उशिरा आली तरी माणूस चिडचिडा होतो. वेटरनं खाणं जरा उशिरा आणलं तरी लोकांच्या रागाचा पारा चढतो. हे आपण अगदी हॉटेलमध्ये बघत असतो. साहेबाचे बूट चाटणारी माणसं हाताखालच्या माणसावर सतत डाफरत असतात. एखाद्या कलावंताचा एखादा सिनेमा हिट गेला किंवा पडला तरी त्याच्या मनाच्या आंदोलनात प्रचंड खळबळ माजते. अपयशाची भीती, सतत यशाची अपेक्षा, असुरक्षिततेची भावना या सगळ्या गोष्टी मन पोखरू लागतात. मग व्यसनाधीनता आणि आत्महत्येचं आकर्षण वाढू लागतं. भक्कम आध्यात्मिक बैठक नसेल तर या गोष्टींना सामोरं जाणं कठीण होऊन बसतं. अशोक गुप्ते लिहितात, माझ्या मते चिंता दूर करतं ते चिंतन. चिंता दूर करण्याचे अनेक मार्ग आहेत. विद्वत्ता, वैराग्य, विनोद आणि काही अंशी वैभव हे त्यापैकी काही. विवेक गर्भातून निर्माण होणाऱ्या वैभवशाली विचाराला चिंतन म्हणतात. काय लिहिलंय हे सुंदर. म्हणजे मी खरं तर सांगतो, मी विमानात मगाशी बसलो आणि हे पहिलं पान उघडून वाचलं आणि या ओळींवरच अडकलो. मला पुढे लेख वाचताच आला नाही की त्यात त्यांनी सगळे मुद्दे घेतलात. विद्वत्ता आहे, कारण तुम्ही विचार करून एखाद्या चिंतेतनं मार्ग काढू शकता हुशारीने. वैराग्य असतं, तुम्ही डिसोसिएट करू शकता स्वतःला एखाद्या गोष्टीपासून, डी अटॅच करू शकता. विनोद असू शकतो. आणि जे मला वाटतं पुलंनी हसवणूक आणि फसवणूक या दोन याच्यातनं टोकातनं दाखवलं त्यांच्या एका पुस्तकातनं, आणि काही अंशी वैभव हेही त्यांनी लिहिलं, हेही फार महत्त्वाचं आहे. कारण खरोखरी सर्व गुणम कांचनम श्रेयते असं आपण जगताना बघतो, तर तेही एक असतंच. पण या सगळ्या विवेकगर्भातून निर्माण होणाऱ्या वैभवशाली विचाराला चिंतन होतात. किती काय छान लिहिलंय, वा.
वेस्ट डिस्पोज करने में हमारी मदद करें। हम दो बार क्लियरेंस के लिए आएंगे।
ज्ञानेश्वरी आणि एकंदर संत साहित्य हा अशोक गुप्त्यांचा एक निदिध्यास असावा असा आहे. त्यांच्या सगळ्या लेखनात विशेषतः ज्ञानेश्वरी आणि माऊली त्याचे संदर्भ विपुल प्रमाणात येतात आणि मला ते खूप छान वाटलं, कारण मी काही त्यांच्यासारखा अभ्यासक वगैरे नाही आहे, पण तरीही असं मला वाटतं की मी बऱ्यापैकी ज्ञानेश्वरी निदान चाळत असतो आणि माझ्या सगळ्या पुस्तकांचे एपिग्राफ जे आहेत ते ज्ञानेश्वरीतले आहेत. त्याच्यामुळे मला ते अधिक जवळचं खरं वाटलं. त्यांनी अतिशय छान नितळ भाषेत लिहिलं आहे की कसं लहानपणापासून पहिल्यांदा त्यांनी ज्ञानेश्वरी बघितली तेव्हापासून त्यांना जाणवत होतं की ही काहीतरी वेगळी प्रचिती देणारी आपल्याला गोष्ट आहे. आणि मला वाटतं तो एक सगळा जो ज्ञानेश्वरीतल्या कवनांचा जो एक दरवळ इथे आहे तो या पुस्तकाला श्रीमंत करतो. दरवळ या शब्दावरनं मला तुम्हाला सांगायला आवडेल की एक अख्खं प्रकरण वासांवर आहे. किती तऱ्हांचे सुगंध आणि एकूण वास असतात आणि ते नेढीवेपर्यंत आठवणीत आपल्या कसे असतात याचं एक छान प्रत्यंतर अशोक सरांनी लिहिलं आहे तिथे त्या लेखात. या पुस्तकाविषयी अजून एक मला सांगायला आवडेल की याचं जे प्रॉडक्शन आहे ते फार चांगलं झालं आहे. नितीन हिरवे जे प्रकाशक आहेत संवेदना प्रकाशनाचे, त्यांनी हे पुस्तक काढलं आहे. तुम्ही बघाल की मुखपृष्ठ किती छान आहे. तुम्ही हेही बघाल की त्याला छान ब्लर्ब आहे, लेखकाचा फोटो आहे, आतली मांडणी खूप सुंदर आहे, अनुक्रमणिका आणि प्रस्तावना आणि त्याचा जो सगळा सिक्वेन्स आहे तोही अतिशय चांगला आहे. जसं लेखन मन प्रसन्न करणारं ते आहे आणि शांत करणारं आहे, तशी त्याची मांडणी, त्याचं मुखपृष्ठ, त्याचा वापरलेला फॉन्ट हे देखील आहे. त्यामुळे या पुस्तकाच्या यशात लेखक जसे आहेत तसे त्याच्यामागे मला वाटतं प्रकाशक देखील आहेत. आणि हे नितीन हिरवेजी जे आहेत त्यांचं जे एक प्रकाशक म्हणून स्वतःचं जे एक पुन्हा विजन जी असते एखाद्या प्रकाशकाची ती इथे उतरलेली मला आढळते आणि हे आवर्जून मला सांगायला पाहिजे. चला, मागे रनवे दिसायला लागला आहे आणि आता मला जायला पाहिजे कनेक्टिंग flight.
तर अशा पद्धतीने आता मी निघालो आहे पुढच्या माझ्या दौऱ्याला. I hope तुम्हाला बुक ब्रोचा हा भाग खूप आवडला असेल. अतिशय वेगळं असं अशोक गुप्तेंचं पुस्तक सहज प्रवासात भेटलेलं आणि आता मी याच flight ने आता पुढे चाललो आहे त्रिवेंद्रमला. मल्याळम भाषेतलं तर केवढं मोठं साहित्य समृद्ध असणार. मला नेहमी वाचक म्हणून खंत वाटते की आपल्याला फार मर्यादित भाषा येतात. जेवढं इंग्रजीमध्ये अनुवादित होतं त्यातला काही भाग वाचता येतो, पण नाहीतर बरंचसं जगातलं जे ज्ञान आहे, जे वेगवेगळ्या भाषांमधनं प्रतीत होत असतं ते आपल्याला राहून जातं नाही का. पण तरी त्यात समाधान म्हणावं. book bro जर तुम्ही आवडत असेल तर जरूर शेअर करत जा, कारण अशी ॲक्टिव्हिटी वाचकांच्या प्रतिसादानेच होऊ शकते. आणि तुम्ही बघताय जसं मी वेळ मिळाला की याचे शूट करतोय अक्षरशः. आणि मला असं वाटतं की हा शेअर करण्याचा आनंद आहे तो मी घेतोय तसं तुम्ही घ्या. सबस्क्राईब अजून केलं नसेल तर आशूज ट्यून्स करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सबस्क्राईब करायला सांगा आणि लवकर भेटूया दुसऱ्या एखाद्या पुस्तकासह. तोवर बाय बाय. आणि बघा बाहेरचं दाखवतो दृश्य. मी केरळमध्ये पुढे पोचणार होतो, तिथे झंझावाती राजकारण असणार होतं. पण हे जे पुस्तक मी विमान प्रवासात आणि विमानतळावर वाचलं, आस्वादलं आणि तुमच्याबरोबर शेअर केलं, त्यांनी मन जे छान स्थिर झालं ते पुढे पूर्ण माझ्या केरळच्या दौऱ्यामध्ये तसंच राहिलं. बाहेर जेव्हा आपण विमानाच्या खिडकीच्या बघतो तेव्हा असे सुंदर ढग दिसतात आणि केरळच्या वर तर नेहमी असे काळे ढग असतात. पाऊसही आलाच मी तिरुवनंतपुरमला असताना, आणि त्या सगळ्या पावसामध्ये, ढगामध्ये, सावलीमध्ये एक लपून बसलेला जो आपल्या जगण्याचा छान अर्थ आहे, साध्या साध्या शब्दात मांडणारा, तो मला या पुस्तकात जो मिळाला होता तो मागे मनात तरंग उमटवत गेला.